चला, ठीक आहे. प्लेट माझी आज बिर्याणीचा बेत आहे. ग्रेव्ही टाका मला. किती मागवलंय? आणि गरोदर बायकांसाठी, प्रेग्नेंट बायकांसाठी उद्या ग्रहण आहे, तर आपल्या भारतात दिसणार नाही, तरी पण गेल्या वेळेसारखं बाहेर जायचं नाही. सूर्यग्रहण आहे, बाहेर जायचं नाही. सुरी, चाकू वगैरे धारदार वस्तू घ्याय. तर आता मी निघाले जायला. आणि किती काय केलं, कोणी पण सोडलं स्कूलमध्ये, तरी पण एका आईचं मन कसं तिकडंच लागलेलं असतं, तसं माझं.
पाटील, वेशभूषा पहिला, शैक्षणिक साहित्य पाचवा, चित्रकला पाचवा, दिवाळी अभ्यास चौथा. ओवी निलेश.
किलो किलो किती? 900 काहीतरी झाले. एवढ्या देवांचे 300 रुपये. बघ बघ बघ, जोड परत हात, बोल नीट. वक्रतुंड. आवाज येतोय?
देव महेश्वर गुरु साक्षात परत ब्रह्म तस्मै नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उदी मावंगे सामान काढू वरत
हात काढायचा विसरला. टीचरला सांगायचं गौरवने कारनामा केलाय.
गोलीवर चढून
वरती चढला आणि हात पकडायला जागा नव्हती तर फॅनला पकडला.
रिमोट नाही, रिमोट.
हा, ते खा चल, एक घास खा चल, ते पडेल आता.
मम्मी, मी गोलीवर चढला, रिमोट घ्यायला रिमोट नव्हता तर मला
पण तुला इथून दिसला नाही का तिथं रिमोट नाही आहे?
अरे मी मला
अरे नवरे, चल.
अरे रिमोट होत मला वाटलं रिमोट असे मग हे बघ, मला वाटलं फोनच्या वरती
आईने मस्त ताजी ताजी चपाती केली, जवळा केलाय. आता नाश्ता टाइम. आता जेव, खा, चल.
मी फोन घ्यायला गेलो, मी तिथंच फोन
नुसती बोल बच्चन चालू असतंय. चल चल, खा आता.
काढताना.
चला, मी सुद्धा नाश्ता करून घेते, जवळा आणि चपाती. या नाश्ता करायला. पोचा आहे ना, पोचा आहे ना.
त्याच्यात नाही मला जमत.
तर इथं आईने स्टाईल बसून घेतले इकडचे आणि मी तिकडं. इथं भाऊंचं पण पुसलं वाटतं, काय माहिती. मी एक मांडण साफ करून घेतले.
Hello, good morning, good morning. हां, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. उतार बघा, सकाळपासून पावडर नाही, काय नाही, काय नाही. कंबर गेली. तर आई तिकडला हॉलचं स्टाईल पुसतात. आता तिकडची लादी पुसून घेतात. मला वाटलं त्यांना पोछाने बरं पडेल, तर ते बोलतात की मला पोछाने जमतच नाही. माझं डिलेवरी झाल्यावर कसं व्हायचं लादीचं काय मला समजत नाही. म्हणजे पुसायला त्यांना कसं उभे उभे फिरवलं पोचाने की आपलं बरं, म्हणून आम्ही माझ्यासाठी सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा असं घेतलेलं. पण बघूया आता पुसतात आता कपड्याने हॉलची. मी तोपर्यंत एक मांडण साफ करून घेतली. अक्षरशः ना आता नको होतं साफसफाई बोलली तर. आणि एवढं ना, अरे बापरे, आमची साफसफाई तर संपतच नाही. रूममधली एवढी नाही केली मी, कारण आता कलर मारायचा आहे त्याच्यामुळं रूममध्ये. बघू हे कधी का मारतात ते कलर. आणि झालेले आहेत माझे कपडे वगैरे धुवून. आता जरा फ्रीजच्या वरचं थोडंसंच आहे, एवढं काय नाही, म्हणजे 5-10 मिनटात होऊन जाईल असं आहे. तर मग ते आता थोडंसं करून घेते, जरा 5 मिनटं बसते पहिला. गौरांश गेला अंगणवाडीमध्ये आणि 11:30 वाजलेत. थोडं आता पावडर वगैरे लावून घेते आणि मग ते थोडंसं करते. फक्त पेपर बदलून ज्या वस्तू आहेत त्या ठेवायच्यात बस. फ्रीजवरचं एवढं काय नाही. फ्रीज क्लिनिंग तर मी कधीपासून केले नाही, बापरे, कधीपासून केले नाही. आता बघूया, आता एक दिवस काढून करायला लागेल, फ्रीज पुसायला लागेल. कधीपासून म्हणजे कधीपासून टाईमच नाही भेटत. दुपारचं बसायची इच्छाच होत नाही आणि आता बसायचं बोललो तर नकोच होतं. तर अशी आमची गुढीपाडव्याची दोघींची साफसफाई चालू आहे थोडीफार. आता बहुतेक झालेली आहे, फक्त लाकडाची मांडण आहे खालची, ती थोडीशी राहिली, ती आता बघू केली तर करणार, नाही तर नाही. कारण एवढं हे झालं ना, कंटाळा आला मला. उद्या वगैरे केलं तर, कारण ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे आता. मांडणी मेन साफ झाल्या ना की बरं वाटतं. तर तुम्हाला दाखवते मांडण मी. कडधान्य वगैरे थोडे थोडे ठेवलेत, कारण डब्याने ठेवले ना मग आई पण विसरून जातात आणि नुसतंच आणून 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 तसेच ठेवून खराब होऊन जातात. म्हणून मग डब्यात समोरच असे ठेवलेत. जास्त करून आमच्या इथं मटकी, मूग हेच जास्त करून असते, चवळी, तर तेच मी समोरच ठेवलेलं आहे आणि मुगाची डाळ, बाकी एवढं काही नसते. आणि उडदाची मेंदूवडा वगैरे त्याच्यासाठी. तर आता गौरांशसुद्धा गेल्या अंगणवाडीत, 5 मिनटं बसते आणि मग सगळं करते. आता काय काय सांगू काय समजत नाही मला. <laughs> चला भेटू नंतर. चला, ही काय प्लेट माझी आज बिर्याणीचा बेत आहे.
प्लेट दे.
ग्रेव्ही टाका मला. किती मागवलंय? 2 टाइम खावा बस. 2 किलो मागवलंय?
3-4 टाइम खा तू, टेन्शन नको घेऊ.
एवढे कशाला मागवायची?
नाही.
इधर हे राहता पीस नको मला.
मसाला तरी पाहिजे ना पीसचा.
पीस खायला येईल लेग पीस.
बस मसाला एक पीस देऊ
बस बस, नको नको, मला नाही आवडत.
का? राईस देऊ साधा?
भात टाका,
साई रोहनकडे पाठवलं, यो का कामाला गेलाय साई?
बस.
टाका ना जरासा. बस. तुम्ही ना खान तुमचं काय बोलू, डायटिंग. आणि आता इथं मी सुकलेले कपडे ते जरा घडी घालून घेते, कारण वाजले 2:30. गौरांशला आता न्यायला लागेल तयारी करून स्कूलमध्ये, त्याला सोडणार आणि परत येणार. मग बघूया डान्स बक्षीस कधी भेटतंय. थांबायला एवढ्या लवकर नाही, येऊन परत गेलो तर 4:30 पर्यंत जायचा विचार आहे.
हे नाही, चल
काय चल,
चल चल ना,
कुठं चल,
चल चल ना, चल. राणीचं बॅग हाय करतोय बघ, ये तेरी पे.
जा राणीच्या बागेत.
हाय बाबू, हाय हाय कर. चला चला, उठ उठ.
गौरांची इथं चालले मस्ती.
तुला मी शेकवतो तेरी तुला अंगणी भस्म भस्म
ठेव ना, ठेव ना जरा.
अंगणी अंगणी भस्म. अरे माझं अंगणी चढले मंद बुद्धी महाराज.
तर चला मी सुद्धा जाते, बघते जरा शाळेत काय चाललंय. 4 वाजता चालू होणार होतं बोललेलं अशा. बघू हळूहळू वाजले तर 4. तर आता मी जाते, मगाशी सोडून आले. तर आता मी निघाले जायला. आणि किती काय केलं, कोणी पण सोडलं स्कूलमध्ये तरी पण एका आईचं मन कसं तिकडंच लागलेलं असतं, तसं माझं तिकडंच लागलंय. काय होणार असेल, म्हणजे काय करत असेल, डान्स झाला का बक्षीस भेटणार आहे तर ते बघायचं आहे, नुसतं तेच मनात येते. त्याच्यामुळं निघाले. प्रत्येक आईचं असंच होत असेल, त्याच्यामुळं चालले आता बघायला. बघू 4 वाजेपर्यंत त्यांचं चालू होणार होतं, बघूया काय झालं. आणि गरोदर बायकांसाठी, प्रेग्नंट बायकांसाठी उद्या ग्रहण आहे, तर आपल्या भारतात दिसणार नाही, तरी पण गेल्या वेळेसारखं बाहेर जायचं नाही. सूर्यग्रहण आहे, बाहेर जायचं नाही, सुरी चाकू वगैरे धारदार वस्तू घ्यायच्या नाही, एवढं पाळायचं बस, बाकी नाही. पण एवढं पाळायला लागणार, कारण नंतर काय व्हायला नको म्हणून. तर हे नक्की लक्षात ठेवा, उद्या ग्रहण आहे ते. अरे इकडं होय.
पाटील वेशभूषा पहिला, शैक्षणिक साहित्य पाचवा, चित्रकला पाचवा, दिवाळी अभ्यास चौथा. ओवी निलेश सर्वोदय धावणे पहिला, अडथळा पाचवा, मराठी श्लोक चौथा.
काय दिलंय? ये एवढंच.
शिवांश संदीप सावंत.
<laughs>
अभिनय गीत पाचवा, टाकाऊपासून टिकाऊ दुसरा.
बॅग आणि बाट. मी आई आणि मी जाऊन हा एक दिवा घेऊन आलो गणपतीच्या इथं मंदिरात. आणि जुने दिवे काढलेत, सगळे लिकेज होतात. हा छान आहे, पण हा पण लिकेज होतोय दिवा. मोठा दिवा आहे बघा, असे 1 2 3 आणि हा एक 4, असे 4 दिवे आहेत. बघू आता ह्याच्यात एक दिवा घ्यायचा. चला ही बघा, चला लवकर बॅग घेऊ का?
मी घेते चल.
भूक लागली मला आता, जेवणाचा टाइम झाला माझा.
तुझं
गरम करायला ठेवायला पाहिजे होते. हा हा हा, तिकडं काय बोलतात याला, लाईटेला काय बोलतात, फोकस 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 लावले तर मस्त उजेड पडलाय.
2 दिवस पडेल.
हे बघा,
ये ना उद्या.
मच्छीला पाव टाकायला जायचंय. मच्छीला पाव, मच्छीला पाव टाकून देत नाही ना आता.
पहिले तरी कुठे द्यायचे आपण गपचूप खा.
ते आता ना रात्री असं आपण.
पण आता गेलो नाही कधीपासून. हे जरा भरलं पाहिजे हो. चला परत फेरी. किलो किलो किती 900 काहीतरी झाले.
तीन प्लास्टिक का डब्बा ये मैं इनको बता दूंगा, आप बताना.
एवढ्या देवांचे 300 रुपये. एक दिवा संपलाय तसंच आहे ना,
हे असं जॉईंट करायचं.
लिकेज नाही ना होणार.
नाही होणार, होणार तर परत घेणार, टेन्शन नको घेऊ.
हे सगळं लिकेज होतात म्हणून घेऊन आलो आम्ही.
नंतर तो थोडं थोडं घासतो ना आपण, मग होते. पहिलं काही नाही होणार.
त्याच्यात जर अजून दाखव ना व्यवस्थित दुसरं.
एक
हम्म.
त्याचं झाकण ते पितळ्याचं झाकण नाही आहे.
काच भेटतं ना.
काच नाही, आता पितळ्याचं नाही भेटत ते.
पितळाचं हे आहे ना.
येत नाही, याचं असं पण भेटतं ना पितळ झाकण.
म्हणजे काच सारखं.
काच सारखंच भेटतंय ना.
अशा म्हणतात.
आपल्याकडे नाही तसं.
नाही ना. ते आता किती वर्ष झाली आपण मंदिरातलं.
काच पण चालतंय.
कोळपूट द्यावा हो.
बोल.
सांगा चला.
तर मग गौरांशला जो गिफ्ट भेटला ना, तर एक बॉटल आणि एक बॅग भेटले. 4 नंबर आलेले त्याचे 4 कॉम्पिटिशनमध्ये. तर हे दोनच गिफ्ट भेटलेत आणि हे पण असे, तर त्याला एकदम वेगळंच वाटतंय, त्याला आवडलंच नाही ते. आणि एवढा त्याला राग आला ना की बोलत होता की त्याचे तुकडे कर आणि कचरा डब्यात टाक, बोलते फेकून दे फेकून दे, मला नको आहे असलं, मला नको आहे. अरे आला एवढा म्हणजे चिडचिड करत होता ना, बिलकुल त्याला आवडलं नाही. आणि मलासुद्धा हे बिलकुल समजलं नाही की 4 कॉम्पिटिशनमध्ये 4 नंबर आले, तर मग गिफ्ट दोनच, आणि ते पण असे, म्हणजे यावर्षी कसले गिफ्ट वाटले काय समजलंच नाही. गेल्या वर्षी तर गौरांचा नंबर कशात आलेला का नव्हता आला, पण ते बॅडमिंटनचं असतं ना प्लॅस्टिकचं, ते भेटलेलं, तर एवढा खुश झालेला, मस्त वाटलेलं त्याला. पण या वेळेला बिलकुल खुश नाही झाला तो, एकदम चिडचिड करत होता घरी येऊन, खूप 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 चिडचिड करत होता. तर आतासुद्धा आम्ही बिर्याणी खाल्लेली मस्त आणि घरून आणलेली कैरी खाल्ली गौरांशने, मी सगळ्यांनी बिर्याणी खाल्लेली. वाजलेत 11, गौरांश झोपलेला आहे. आणि आता vlog हा इथंच एंड करतोय मी, कारण काही नाही पुढं आता गपचूप झोपायचं. आणि ग्रहणाचा काय बोलतात, ग्रहणाची वेळ आहे भारतामध्ये 2 वाजून 14 मिनटं वाटतं, आणि चालू होणार आहे 2 वाजून 14 मिनिटांनी आणि संपणार आहे 6 वाजून सव्वा सहा काहीतरी असं. पण हा टायमिंग बरोबर आहे, सव्वा सहा का काहीतरी. तर या टायमिंगला यूट्यूबला टाकलं तर तुम्हाला समजेलच. आणि आता काय यूट्यूबला सगळंच समजतं टायमिंग वगैरे. तर असं ग्रहणाचं काळ आहे ते पाळा. मी तर उद्या पाळणार आहे, 2 वाजल्यापासून बाहेर नाही बिलकुल जायचं. आणि संपल्यावर जशी मी गेल्या ग्रहणामध्ये आंघोळ वगैरे केलेली डोक्यावरून, तशीच करणार आहे. नसलं दिसलं तरी पण आपली आपण काळजी घेतलेली कधी पण चांगली. तर आता चला, आजचा vlog इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.